हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे बुधवारचा आणि आज मी टाकत आहे, आज आहे शुक्रवार. तर पाऊस येत आहे बघा थोडा थोडा बाहेर. आणि इथं बुधवारी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवलेलं होतं भोपळ्याचं, भोपळ्याची खीर म्हणूया आपण किंवा याला शिरा, भोपळ्याचा हलवा असं पण म्हणू शकतो आपण. तर त्याच्यासाठी मी कढईत अगोदर काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया, पिस्ते वगैरे असे फक्त गरम कढईतच फ्राय करून घेतले होते. गरम कढईतच म्हणजे रोस्ट करून घेतले होते किंवा भाजून घेतले होते. आणि नंतर किसलेला भोपळा पण तूप न घालताच मी असाच परतून घेत आहे. त्याला बघा भोपळ्याला किती पाणी सुटलेलं आहे. तर हे पूर्ण पाणी आटेपर्यंत मी हा भोपळ्याचा किस जो आहे तो असा परतून घेणार आहे. आणि बघा आता पूर्ण पाणी आटलेलं आहे भोपळ्यातलं. आणि हे आहे घरचं तूप आणि हे आहे दूध, जे आपण खीर करण्यासाठी किंवा शिरा करण्यासाठी, भोपळ्याचा हलवा करण्यासाठी वापरणार आहे ते. तर मी हे तीन चमचे तूप टाकणार आहे. साजूक तूप म्हणजे घरचंच तूप आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा दिसत आहे. आणि ते म्हशीचं तूप आहे, गाईचं तूप नाही आहे म्हणून ते. आणि विकतचं तूप पिवळं दिसतं, त्याच्यात हळद वगैरे असेल माहीत नाही आहे, पण घरच्या तुपात असाच कलर असतो, ओरिजिनल कलर आहे तो. नंतर तूप टाकल्यानंतर मी छान असा हा भोपळ्याचा किस हा आहे तो छान परतून घेतलेला आहे. आणि नंतर दूध पण मी एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे, तर ते दूध आहे ते मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि दूध पण शक्यतो गरमच टाकायचं, म्हणजे छान भोपळा पटकन शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही. आणि व्यवस्थित जर परतून घेतला तर त्याला फार वेळ लागत नाही परतायला. तर दूध ओतून घेतलेलं आहे, जवळजवळ हे दोन कप दूध आहे. भोपळा अर्धा किलो भोपळा असेल तर थोडंसं दूध जास्त घातले, साई सकट दूध घालायचे म्हणजे त्याला छान टेस्ट येते. जर आपल्याकडे खवा वगैरे आपण वापरणार नसेल तर साईसकट दूध वापरायचं आहे. आणि हा जो मसाला आहे हा दूध मसाला आहे, एव्हरेस्टचा दूध मसाला आहे, तर तो एक चमचा मी टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे कुठलाही असेल तर टाका किंवा नाही टाकला तरी पण चालेल. आणि नंतर इथं चार चमचे अंदाजे मी एव एव्हरीडेची मिल्क पावडर टाकलेली आहे, कारण मी खवा वापरलेला नाही आहे. खवा असेल तर मिल्क पावडरची गरज नाही आहे, किंवा नसेल तरी काही मिल्क पावडर खवा नसेल तरी पण हा असा पण हलवा खूप सुंदर आणि छान लागतो. नंतर मी साखर टाकून घेतलेली आहे, छान आपल्याला जेवढी चवीप्रमाणे साखर पाहिजे त्याप्रमाणे. आणि मी नंतर हलवून घेतलं. तर याच स्टेजला मी याची ह्या भोपळ्याचा हलवा खाल्लेला आहे. म्हणजे फार पातळ पण नाही केला आणि फार आटवून पण नाही घेतला. तर असं खीर म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा मग पुढे आणखीन थोडंसं आटवून तुम्ही याचा हलवा पूर्णपणे दूध आटवून हलवा पण म्हणू शकता. तर याच स्टेजला आम्हाला आवडतो म्हणून आम्ही याच पद्धतीने खाल्लेला आहे आणि अतिशय चवीला छान झाला होता. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि ही आहे अक्षयच्या पप्पांचं नाश्त्याची प्लेट. तर त्यांचा रोजचा नाश्ता हा असाच असतो. त्यांना नाश्त्यामध्ये फ्रूट्स भरपूर लागतात. तर फ्रूट आणि हे भोपळ्याचा हलवा.
हाय ऐश्वर्या, आता कर. हाय, बघा ऐश्वर्याचं चाललेलं आहे स्वयंपाक, भाजी करतीये.
हॅलो.
काय केली भाजी?
पत्ताकोबी.
पत्ताकोबी केलेली आहे. अजून गवार आणि कोबी आहे ना?
हां,
गवार आणि कोबी कोबी केलेली आहे.
तर ह्या आहेत घरून आलेल्या भुईमुंगाच्या शेंगा. ह्या आमच्याच रानातल्या शेंगा आहेत. तर जे वाटेकरीनी करतो तर त्याने आम्हाला आणून दिलेल्या आहेत. ह्या बाहेर ठेवलेत कारण पाऊस आहे, खूप दमट वातावरण असल्यामुळे त्याला लगेच बुरशी येते आतमध्ये जर ठेवलं किंवा भरून जर ठेवलं तर, म्हणून मी अशाच बाहेर ठेवलेल्या आहेत आणि नंतर मी त्या फोडून घेणार आहे. तर आता इथं मी चाललेले आहे वरती दळण आणण्यासाठी. लाईट बंद केलेली आहे आणि आता वरती चाललेले आहे दळण करायचं आहे म्हणून दळण आणायला.
चला आता मी चाललेली आहे वरती दळण दळण करायचंय, दळण आणायला दळण आणायला चाललेली आहे.
अक्षय ते बघ ना मशीनचं काय करायचं, ते निघतंय ना बोर्ड, त्याला लॉक कर खाली तसं काय, आणि नाहीतर ते एक्सटेन्शन बॉक्सला नाही लावता येत. खूप बघ ना लावून.
वा, आली लाईट. आता आलेली आहे मी इथं. कोट्या आहेत ना इथं, दळण घ्यायचं ते. दम भरला बघा मला, दम भरलाय. आता दळण घेऊन जाते ज्वारीचं आणि दळण करते. चला दिलेलं आहे. आता निघाली मी खाली, लाईट बंद करते आणि चला. अंधार झाला, आता मला दिसत नाही ना नीट, पडेल बाबा मी.
तर इथं मी वरती ज्या कोट्या आहेत त्या कोट्यात धान्य असतं, तर त्याच्यातलं मी ज्वारी घेतलेली आहे आणि खाली आलेली आहे. आणि आता इथं मी बाहेर करणार आहे दळण. तर दळण करण्यासाठी मी चाळणीचा वापर करत नाही, मी हे सूप वापरते. आणि अगोदर आता त्याच्या खाली मी पेपर टाकून घेणार आहे. काही बेडशीट किंवा पेपर किंवा म्हणजे ते काग आमच्याकडे कागदाचे जे ढाबळे म्हणतात त्याला, ढाबळे असतात ना, ज्वारी किंवा गहू धान्य भरतात ना, तर ते असं शिवतात एक दोन चार, म्हणजे की गावी ज्यांच्याकडे शेती आहे त्यांच्याकडे भरपूर मोठे मोठे असे हे ढाबळे असतात. त्या पिशव्या ज्या असतात ना त्या जोडतात एकमेकाला आणि असे चौकोनी सगळ्या पिशव्या असं कट करतात त्या पिशव्या आणि नंतर मग त्या आपल्याला जितका मोठा ढाबळा पाहिजे तर तेवढ्या मोठा ढाबळ्याचं शिवून घेतात आणि त्याच्यावर दळण करतात. तर इथं माझ्याकडे नाही आहे म्हणून मी तो पेपर टाकलेला आहे. तुम्ही एक दोन पिशव्यांचं पण शिवून घेऊ शकता. मला घ्यायचं आहे पण मी अजून ते घेतलेलंच नाही आहे शिवून. पिशव्या आहेत भरपूर धान्याच्या पण ढाबळा नाही आहे माझ्याकडे. आणि हे बघा मी असं सुपाने दळण करते, असं पाकडते. तर कोण कोण असं सुपाने दळण करतं? आमच्याकडे पूर्वी पहिले असंच दळण करायचे. तर माझ्याकडे सूप आहे म्हणून मग मला सुपाने पटकन होतं म्हणून मी चाळणीने चाळत नाही. आणि आमच्या गावचं धान्य असतं तर चाळणीने जर चाळायला गेलं तर खूप सारं ते खाली पडतं, म्हणजे बारीक बारीक मोठं असं मिक्स असल्यामुळे थोडंसं खाली पडतं चाळणीतून. तर त्याच्यामुळे मी जास्त चाळणीने धान्य म्हणजे दळण करतच नाही, मी सुपानेच दळण करते. आणि असं पाकडायचं, पाकडले की त्याच्यात जो कचरा असतो तो निघून जातो. आणि असं घोळणं म्हणतात ज्याला, जे मी असं हा हे जे असं घोळत आहे त्याला घोळणं म्हणतात. आणि जर बारीक बारीक खडे असतील, रेती असेल तर मग ती एकदम मागे राहते आणि मोठी मोठी ज्वारी किंवा स्वच्छ ज्वारी पुढं येते. पूर्वी खूप सारं बघा बाहेरचं वातावरण, आता पाऊस नाही आहे, सकाळी येत होता. तर पूर्वी खूप सारं धान्यात खडं माती असायची, त्याच्यामुळे सुपाची गरज असायची. आता धान्य पण स्वच्छ असतं, इतकी काही घाण माती नसते म्हणून चाळणीने आपण चाळतो. तर बघा ज्वारी एकदम मोत्यासारखी म्हणतात ना की मोत्यासारखी ज्वारी आहे, तर अगदी तशीच मोत्यासारखी ज्वारी आहे. तर आता हे माझं दळण झालेलं आहे आणि ते बाहेरचं साफ करते. नंतर दळायला गेले पण दळण काही दुपारचं दळण दिलं नाही. मग नंतर आले, जेवण वगैरे केलं आणि आमचं जेवण झाल्यानंतर इथं ऐश्वर्या बघा किचन साफ करत आहे आणि मी बाहेर भांडी घासत आहे.
हे बघा, हे आहेत मखाने. तुम्हाला फ्रंट कॅमेरा असल्यामुळे उलटं दिसत आहे. तर हे मखाने जे आहेत तर हे उपवासासाठी चालतात. हे बघा इथं इथं आहे ना, तर हे असे दिसतात हे मखाने जे आहेत ते. तर हे यू पी बिहारमध्ये याचं भरपूर सारं उत्पादन होतं आणि तिकडचे जे लोक आहेत ते उपवासासाठी याच्या रेसिपी बनवून खातात. जसं की आपण खीर वगैरे करतो तर खीर करतात किंवा नायलॉनचे साबुदाणा वगैरे जसं आपण तळतो त्याचप्रमाणे हे मखाने तळतात. याच्यातच ड्रायफ्रूट्स तळून घालतात, खोबरं वगैरे तळून घालतात, शेंगदाणे, असा आपण याचा चिवडा बनवून उपवासासाठी खातात. आणि खूप काय आपण म्हणूया याला, फायदेशीर आहे मखाने खाणे हे. आणि हे कमळाच्या फुलापासून बनवलं जातं. तर आपण साबुदाणा, बटाटा, रताळे याचा वापर करतो, पण यू पी बिहारमध्ये जे लोक राहतात तर ते उपवासासाठी या मखाण्याचा वापर करतात. भरपूर सारं याच्यात प्रथिने, कॅल्शियम, प्रोटीन आहे या मखाण्यामध्ये आणि खूप शरीराला चांगलं आहे, पचायला हलकं आहे, ॲसिडिटी वगैरे याने होत नाही. तर ज्यांना कोणाला साबुदाणा वगैरे खायचा कंटाळा येतो तर त्यांनी नक्कीच हे मखाने खावेत आणि उपवास करावा. तर याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, तर त्या पण तुम्ही ट्राय करू शकता. खीर बनवू शकता किंवा त्याचा चिवडा बनवून उपवासाचा खाऊ शकता. तर असा आहे हा मखाना. तर कोणाला कोणाला माहिती आहे, कोणाला कोणाला माहीत नाही आहे, तर ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मी हे दाखवलेलं आहे, आणलेलं आहे. आणि हा दोनशे पन्नास ग्रॅमचं पाकिट आहे, तर तीनशे पंचवीसला हा तीनशे पंचवीसला भेटलेला आहे, तीसला का पंचवीसला भेटलेला आहे. तर हे ड्राय.
तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना.